नमस्कार मित्रांनो, आला शेतामध्ये चार हुंडक्या पाल्या टाकायच्या, टोकन करायची मशीन आणली, घ्यायच्या हुंडक्या टाकून. अकरा वाजलेत, वापसा पण चांगला झाला आहे. रात्री पाऊस झाला होता, उशीर आला शेतामध्ये, ऊन पण पडले. घ्यायचं टोकन करून. झालं सोयाबीन टोकन करायचं, आलो घरी. बैलगाडी घेऊन जायची, घास आणायचा जाऊन. घास संपला, काल गुळी आणलं होतं, दोन दिवस झालं तर घास आणून.
घास आणायचा. घास नाही की.
यायचा घास शेतामधून घेऊन झोपायची बैलगाडी. पोते टाकून बैल ती बाहेर बांधायचे. साडेचार वाजले तर घास गाडीतच राहू द्यायचा. घ्यायचं मोत्याला बाहेर, मोत्याला नेऊन बांधायचं. खिलारी हिऱ्या घ्यायचे, वासरं बाहेरच बांधलेत, मांडवामध्ये बांधलेले आहेत वासरं. प्रतीक वासरं बांधायला मोत्या बांधल्या, खिलारीला पण घ्यायचं, हिऱ्या पण घ्यायचं बाहेर. शेण शेण काढता येते, शिडती झाडून खायला टाकता येते आणि ती घासाची कुठून कडवीची कुठं टाकायची. घेतो बैल ती बाहेर. आलो शेतामध्ये, साडेचार वाजले तर ऊन पण होतं म्हणून सकाळून आलो नव्हतो. घास तोडायला लागलोय, दोन पेंड्या तोडल्या आता, एक गाडीत नेऊन टाकली. आजच्या पुरताचा घास न्यायचा, दररोजच्या दररोज नेऊन टाकायचा. ताजा घास, कवळा घास आहे, सुकत आहे लगेच. डुकरांनी बघा किती वाटोळ केलाय.
चांगली वरळ घातली नाही, घासाची वरळ घातली आहे. घास डुकरांनी गोळा क वाटोळ केलाय. समजा मोडला डुकरांनी घास, वरळ घातल्याने घातलाय घासाचा, चौकून घास आहे. मधातच मोडून आणून टाकलाय घास, वाटोळ केला. समजा खाल्लाय घास ती, बाकीचा गोळा करून टाकलाय. माणसाला सदा गोळा करता यायचा येत नाही, असा गोळा करून ठेवलाय. मधात समजा गोळा केलाय घास, चौकून घास आहे, मधातच गोळा केलाय, वाटोळ केला समजा घास. आता हे उद्याच्याला बाहेर काढून टाकायचा. गाय बैल पण खात नाहीत, वास येत आहे. समजा तोललाय, जणू काय माणसानं कोयत्यानं तोललाय, असा घास तोडून टाकलाय. समजा घासामध्ये फिरलेले तर वाटोळ केला समजा घास, समजा कातारलाय. एक इथं पण कातारलाय, ही पण कातरून टाकला. वाटोळ केला दोन तीन दिवसाचा घास. गाडीभर घास आहे, वाटोळ करून टाकला. उद्या बाहेर काढून टाकायचा सकाळी लवकर येऊन. अंग पण लय खाजवत आहे, म्हणजे काटे येतं. नेऊन टाकतो गाडीमध्ये, अजून थोडा तोडतो, गाडीमध्ये नेऊन टाकायचा. काल टोकन करायची म-, मशीन आणली होती सोयाबीन, टोकन करून घेतलं. फुंटक्या पडल्या होत्या चार. झाला तोडायचा घास, तोडायचा झालाय. जायचे घरी आता, जसं दारात टाईम पण होते. प्रतीक हिऱ्याला खाजवायला मग उभारत नाहीत म्हणून प्रतीकला आणलं होतं. बैल थांबत नाही तर सोले की टक्कर पण खेळते तर, म्हणून शाळेतून प्रतीकला घेऊन आलो. पाच वाजले तर घास ते कुठे करूस तर सहा वाजते तर दारात टाईम होतंय. जायच्या घरी. ए बस प्रत्येक गाडी, प्रत्येकनं बैल आकडून गाडीला बांधले तर बसायला प्रत्येक गाडीमध्ये त्याच्या घरी काढा दोन्ही पण थांबाना झालं ते बैल हिरवटीमुळं मोरी मोरी सरकाल ते आकडून बांधलेत प्रत्येकनं. खाली बस, राहू दे राहू दे, बस खाली. चला रे चल हिरी. रस्त्याच्या कडीलाच उभा केलं ते.
असा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.